हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, खूप दिवसापासून प्रतीक म्हणत होता की नाही का गुलाबजाम बनव, गुलाबजाम बनव, आणि मला पण गुलाबजाम खाऊशी वाटत होते, पण मला येत नाही बनवता. म्हणलं आता नाही का मी यूट्यूबला बघितलं की कसे बनवतात, काय बनवतात, खूप सारे व्हिडिओज बघितले. मग म्हटलं की नाही का चला आता बनवावं, लय सोपं आहे म्हणून म्हटलं रेडीमेड पॅकेट आणावं आणि बनवावं. तर मी गिट्सचे पॅकेट आणले दोन, चला तुम्हाला दाखवते आता. हे बघा, हे गिट्सचे gulab jamun mix instant mix packet आणलेत दोन. तर ह्याच्याने पटकन होतात, माझी बहीण पण करायची. तर तिला विचारलं होतं मी की कोणतं आणू, तर ती बोलली होती गिट्सचेच आण. पण आता विषय असा आहे की मी पहिल्यांदा करते, त्याच्यामुळे बघू आता कसे होतात ते. आणि चला बनवू आता आपण गुलाबजाम. दोन दोन पॅकेट आणले ते. मी म्हटलं की जर चांगलं झालं तर मी अजून बनवल आणि माझ्या मम्मीला पण देईन. साक्षीला पण खूप आवडतात आणि मम्मीला पण माझ्या खूप आवडतात. तर म्हटलं की नाही का एक बनवून बघते आधी, एक चांगलं झालं तर मग दुसरं बनवते. पण आता असं वाटतंय की दोन्ही बनवावं, पण नको एवढी सगळी रिस्क नको घ्यायला, तर एकच बनवते पहिला. एकच बनवून ते वेस्ट होईल का नाही का चांगलं होईल बघू आता, let's see. तर हे त्याच्यावरती तर लिहिलं होतं की एका पॅकेटमध्ये चाळीस गुलाबजाम होणार आहे, पण मला वाटत नाही आहे, खरं ते सांगते, कारण की हे पीठ खूप कमी आहे. हे बघा कमी आहे, म्हणजे जेवढं चाळीसच्या हिशोबाने खूप छोटे छोटे बनवावे लागतील. पण बघू आता. मी पहिले ह्याला सगळं असं एकदम सुट्टं सुट्टं केलं आहे, मला येत नाही आहे, मी पहिल्यांदाच करते. बघू आता, करायला तर घेतलं आहे, जो होगा वो देखा जाएगा. आणि आता थोडं थोडं दूध पाणी पण टाकतात, पण मी दुधाने मिक्स करते. काय काय जण दुधात पण मळतात आणि काय काय जण पाण्यात पण मळतात. तर बघू, एक घट्ट गोळा बनवायचा आपल्याला. मी पहिला गोळा बनवते, गोळा बनवून झाला की तुम्हाला दाखवते. हे बघा, आपला पीठ मळून तयार आहे. आता मी ह्याला झाकून ठेवणार आहे पाच दहा मिनटं, म्हणजे ते थोडं अजून मऊ होईल आणि त्यांनी मग आपले गुलाबजाम फुट म्हणजे चीर पण नाही पडणार गुलाबजामला. तर त्याच्या आधी मी आता बनवते, आता वेळ आहे माझ्याकडं, तोपर्यंत ते मुर म्हणजे ते पीठ चांगलं मुरल. तर त्या आता मी बनवून घेते साखरेचं पाणी म्हणजे पाक. आता पाक बनवायला घेते. मी फक्त सांगितलं की हे साखरेचं आहे ना ते मोठं पॅकेट, तर त्याचं गाठ खोलून दे.
कधी काय बघितलंच नाही का?
आळशी आळशी हो, गोरं झाला, मी गोरं केलं तुला.
गोरा झालो मी.
आळस.
तर गाईज, तुम्ही आता आमचा लव्ह स्टोरीचा व्लॉग बघितला असं सगळ्यांनी, चांगला रिस्पॉन्स आला, पण
पण काय
शंभर कमेंट नाही झाले चोवीस तासात, पंच्याहत्तर झाले मी बघितले.
झालं झालं
पण ज्यांनी ज्यांनी कमेंट केले त्यांचे खूप खूप आभार, आणि ज्यांनी ज्यांनी वाईट comment केले त्यांचे पण खूप आभार.
<laughs>
कळलं असेल मी कोणाला बोलतोय ते, कळलं का?
कोणी केलं?
कळलं कळलं का?
कळलं कळलं कळलं.
बड्या बड्या बात्या. आणि आता
हा एक कमेंट आली होती याला.
जाऊन दे,
तर ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्हाला सगळं म्हणजे आम्ही जे बोलतो ते तुम्हाला विश्वास, काय काय लोकांना विश्वास नाही बसत, खरं सांगतेय, पण काय हरकत नाही,
काय हरकत नाही.
काहीच हरकत नाहीये.
मी डिमांड ठेवलेली काही लोकांना झोंबली, दुसरं काही नाही.
हो
म्हणते तुला कमेंट पाहिजे का, तुला चांगलं वाटत नाही का कमेंट नाही आले तर? आणि बोलणारी पोरगी पाहिलं बोलले तर वेगळी गोष्ट आहे बाबा, समजू शकतो.
हम्म पण ती प्रतीकला बोलले,
मला बोलली
माझ्या मला बोलले असते तर समजले असते की ती माझ्यावर जळती.
माझ्या माझ्यावर जायचं का?
कसं करतोय तोंड. परत परत परत.
इतनी जेलसी की पहले से गर्मी है यहाँ पे, और आप वातावरण क्यों इतना गर्म कर रहे हो?
पहले से ही बहुत गर्मी है, अभी और हो रही है सच में.
आपको मैं वक्त आने पे रिप्लाई दूंगा, नाम लेके आपका. देख रहे हो ना, फिर एक बार कमेंट कीजिए, आपको क्या लगता है.
काय हरकत नाही, ज्यांना निगेटिव्ह कमेंट करायचे असेल तर करू शकता, कारण की सगळ्यांची वेगवेगळे विचार असतात त्याच्यामुळे.
पण तिला तिला मी फक्त कमेंटची डिमांड ठेवली म्हणून जमलं.
नाहीतर काय.
हो काय बड्या बड्या बाता मारतो मी. माझ्या बड्या बड्या माता मारायला गेलो ना, मग हा चॅनल माझा होईल सगळा, पायल तुम्हाला दिसणारच नाही. कळलं का? हां,
काय बोलत होता माझ्या बहिणीला?
फोन करतात बाबा, कळत नाही का तुम्हाला? फोन कट केला की बाबा काय तर काम करत असतील, काय तर एडिटिंग चालू असेल, काय तर चालू असेल. एकदा फोन कट केला की परत दोन मिनिटांनी, परत दोन सेकंद लगेच फोन करायचा. काय बाबा,
तर मी आज बनवणार आहे प्रतीकसाठी गुलाबजाम. तर प्रतीकने मला खूप मोठी हेल्प केली आहे.
माझ्यासाठी नाही गुलाबजाम बनवणार असं काय नाही.
हा पण तुला तूच बोलत होता ना दिवस गुलाबजाम बनव, गुलाबजाम बनव, गुलाबजाम बनव.
हे चाललं, हिला घरी द्यायचे बनवून गुलाबजाम आणि माझं नाव पुढं करते.
मी नाही बनवलं मम्मीसाठी, मी एकच पॅकेटचा बनवलंय खरं.
हां बनवल का?
हे बघ तिथे एक पॅकेट तसंच आहे, मी नंतर बनवणार आहे, बघू आधी रिस्क नको घ्यायला,
हॅलो, हो ठीक आहे.
रिस्क नको घ्यायला म्हणून म्हटलं पहिले एक बनवून बघू, जर चांगले झाले तर द्यावे, नाही तर माझी मम्मी तर तिथून मला शिवेच दे, येत नाही तर कशाला बनवते बोलून. हे बघा
बड्या बड्या बाता दोन काय बात.
हे बघा आता हे अजून उकळवणार आहे, कारण की ते पूर्ण असं नाही का चिकट चिकट झाल्याशिवाय ते बंद नाही करायचं. हे त्यात ठेव, डब्यात ठेवते. हे बघा हे इथंच ठेवलं. एक काम सगळं अधुरं अधुरं काम करतो, पूर्ण कधी काम नाही करत आहे. ते पूर्ण डब्यात ठेवा आता सगळं नीट गाठ मारून.
अरे देवा,
आयुष्यपत फोडलं ना, चांगलं उकळत आहे आता.
नाही.
आता मी हे शिफ्ट करणार आहे, हे तिथे ठेवते त्या गॅस त्या साईडच्या गॅसवरती, शेगडीवरती सॉरी, त्या साईडला शिफ्ट करते हे. आणि इथे आता गुलाबजामचं घेणार आहे बनवायला. हे बघा साखरेचं पाणी पण तयार म्हणजे होत आहे तिकडे, आणि तोपर्यंत मी आता ह्याचे गोल गोल गोळे बनवते. पण मला काय वाटतंय की हे थोडंसं चिरणार आहे, पण बघूयात तरी पण तसं तर नाही व्हायला पाहिजे. I hope so देवा, थोडी तो मेरी लाज लाज रखले. होतंय चांगलं, पण थोडंसं असं वाटतंयच मला की चिर चिरणार आहे म्हणून. खूप टेन्शन आलंय आता. बघा चिरतंय हे तुम्हाला दिसत नसेल, पण हे बघा दिसलं ना. बघू आता, आता काहीतरी करून मला त्याला करावे लागल नीट, नाहीतर होतील माझे गुलाबजाम सगळे फाटलेले. आणि आता मी काय करू, चीर तर पडतेच यार गुलाबजामला, किती पण काय पण करा. मी किती चांगलं केलं हे पीठ एकदम नाही का व्यवस्थित, तरी पण ते तसंच होतंय. कळत नाही आता काय करू, काय करू. असं झालंय का कोणासोबत? खूप राग आलाय आता मला, असं वाटतंय उगाचच घेतलं मी करायला. जर कोणची गोष्ट चांगली नाही झाली तर मला खूप कसं तरी वाटतंय आता. <laughs> असे गुलाबजाम बनवू का समजत नाही आता काय करावं. किती मी ह्याला हे केलं, माझा मूडच गेला आता. बघू तरी पण आता मी बघते करून, एक करून बघते आणि एक तळून बघते की फुटतंय का नाही. जर नाही फुटलं तर मी सगळं करणार आता. बघू अजून मी माझं हे नाही केलंय, म्हणजे अजून गिवअप नाही केलंय मी, पण आता एक करून बघते आणि एक पहिलं तळून बघते. बोलले की अजून दूध टाकून अजून मळून घे, कारण की ते चिरलं नाही पाहिजे तसं. तर माझं चिरतंय, तर आता परत मी हे टाकणार, दूध टाकून परत थोडंसं मळून घेते. बरं झालं पप्पा घरी होते आणि पप्पांनी सांगितलं मला. परत चांगलं मळते आता त्याला मी. तोपर्यंत आता साखरेचं पाणी पण रेडी आहे आपलं.
बापरे, या गुलाबजामला या गुलाबजामच्या पिठाला खूप जास्त मळायला लागतंय. मन हे मनगट दुखायला लागलं बघा, लाल लाल पण झालं. पण करू आता, एवढं फेकून तरी देणार नाहीये. खूप चांगलं मळते आता मऊ मऊ आणि मग परत करते. आता एक पण चीर नाही पडली आहे. आता थोडंसं थोडंसं त्याला हे टाकलं मी परत. हे बघा, आता एकदम मस्त झालाय गोळा आणि आता एक पण चीर नाही पडली. आता मला कळली आहे टेक्निक. आता मी पटापट गोळे करून घेते असे छोटे छोटे, ह्याच्यापेक्षा छोटे करणार आहे कारण की आपल्याला जास्त बनवायचे आहेत त्याच्यामुळे. आता मस्त गोल गोल गोळे व्हायला लागले तर. आणि मेन म्हणजे आता गुलाबजाम फाटत पण नाही आहेत जास्त, खूप जास्त मळायला लागतं तेव्हा ते चांगले झाले. ते खूप मळलं मी जास्त, हात लाल लाल करून घेतलाय. पण आता खुशी होते की आपले गुलाबजाम फाटत नाही आहे, चीर नाही पडत आहे. बघू तळताना बघू, आता रिझल्ट तळतानाच येईल. आणि मला अजून एक गोष्ट बोलायची आहे की म्हणजे आम्ही व्लॉग करतो तर त्याच्यात काय मोठे मोठे बाता नाही मारत, जे खरं आहे रिअल लाईफमध्ये आमच्या झालं आहे किंवा अजून लव्ह स्टोरीचा आमचा व्लॉग यायचा आहे. म्हणजे आमचा किती पार्ट होतील ते तर माहीत नाही, पण पहिल्या पार्टमध्येच काय एक मुलीची निगेटिव्ह कमेंट आली होती ना, पण ठीक आहे, चलता है, काही नाही. जर आपले शंभर चाह मतलब सौ चाहने वाले हैं तो जलने वाले भी जलने वाले भी होगे ही, सो it's okay. पण काही नाही आहे, बाकीच्यांचं सगळ्यांचं प्रेम बघून तर खूप भारी वाटतंय. आणि आम्ही लवकरच आता सेकंड पार्ट पण करणार आहे. पण विषय कसा माहिती आहे का, दहा वर्ष झाले ना आमच्या रिलेशनला, तर दहा वर्षापूर्वीचा आठवायला वेळ लाग वेळ पण लागतोय. आणि नाही का काय काय घडलं होतं, काय नाही काय नाही, आम्हालाच ते आठवून आम्हालाच हसायला येते, असा विषय झालाय. आणि आम्ही असं विचार करतो की नाही का, अरे आपण आपल्यासोबत असं पण झालंय का, तसं पण झालंय का, असंच आम्ही हे सगळं विचार करत करत हसतो आम्हीच दोघंजणं. आणि मग आम्हाला आमचीच लाज वाटते. तुम्ही तर लय हसणार आहे पुढं आमच्या लव्ह स्टोरीला पण अजून, आणि तुम्हाला खूप आवडेल पण. लवकरच आम्ही सेकंड पण पार्ट पण करतो. आता सगळे गोळे करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते अजून तळताना, अजून खूप प्रोसेस बाकी आहे, तळायचेत अजून. गोळे फाटत होते माहिती का, आता नंतर परत ते दूध टाकून अजून मळलं ना मग फाटत नाहीये. पण असा एक विषय झालाय की ह्याच्यामध्ये चाळीस गुलाबजाम तर अजिबात नाही होत, होत असतील बारीक बारीक केल्यावरती, पण मी तर एवढ्या साईजचे केले ते अजून ते तळून फुगणार पण आहेत. पण मोठेच चांगले आहेत, छोटे छोटे कोण खाणार एवढे एवढे खातीन सगळे तरी पण मोठेच चांगले आहेत.
हे बघा, आता गोळे पण झाले, तर एवढं राहिले पीठ. आता गोळे करून घेते सगळे आणि मग आपण ते तळायचे. मस्तपैकी तोंडाला पाणी सुटायला लागलंय. आणि बघा साखरेचं पाणी अजून रेडी झालंय, मग साखरेच्या पाण्यात सोडायचे. हे बघा, मी एक काम सांगितलं होतं प्रतीकला, कढई ठेव म्हणलं. इथं बघा कढई तर ठेवली आहे आणि त्यात तेल टाक म्हणलं. आता हे गोळे पण झालेत ना चांगले तयार, तर म्हणलं तू मला मदत कर एक आणि तळू लाग. हे बघा किती छो मोठा गोळा टाकलाय ह्याच्यात, दिसला का? किती मोठा गुलाबजाम टाकलाय बघितला ना? आणि हे एका गुलाबजाम सोबत खेळत बसलाय. हा, किती झालेत आपले गुलाबजाम बनून?
एक झाल्या तशी बनवून.
ते नाही, किती गोळे झाले?
हम्म. गोळे तीस.
नाही नाही, मोजून सांग नीट.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा वीस.
कसे काय? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एक दोन तीन चार पाच सहा, गप सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस.
एक दोन तीन चार पण येत नाही याला. गप सहा. ते गप सहा काय असतं? मी किती सांगितले? मी मोजायला किती वेळ घेतला? तीन चार सेकंद. हिने अख्खा एक मिनिट घेतला वीस मोजायला.
काय करू, तुझ्या प्रेमात पडून झाले मी ढगोळी, आता मी काय करू?
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. सोपं काम जमत नाही म्हणून तिने मला फसवलंय पाहिलं सगळं.
मी नाही फसवलं तुला, तू फसवलं.
आता पार्ट टू येणार आहे, त्यात तुम्हाला सांगतो कसं फसवलं ते.
कसं फसवलं?
आता कसं सांगायचं?
पण मी फसवलंच नाही तुला, तू मला फसवून लग्न केलं माझ्यासोबत,
फसवून
मला फसवलं.
घरात येऊन बसली ती एक वर्ष आधीच लग्न कर म्हणून. काय सांगायचं आता?
असं काही नाही, यांनी मला पळून आणलं होतं.
असं पण काही नाही,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ते कळलं तुम्हाला व्लॉगमध्ये कशामुळे आली होती एक वर्ष आधीच घरी. आमचं कसं एंगेजमेंट झाली, एंगेजमेंट सगळं सांगायचं का?
नाही, पण ते नाही सांगणार आहे मी,
सांगणार नाही का?
मी नाही सांगणार, माझी मर्जी,
असं थोडी. मग काय फायदा त्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगून? जे खरं घडलं सांगायचं बाबा.
मी नाही सांगणार,
जे कसं ते खरं सांगायला काय तेव्हा लाज वाटते.
नाही सांगणार.
मग काय फायदा लव्ह स्टोरी बनवून? काय फायदा?
लय गरम झालं. ए त्यात अरे
काय आलं?
पुसते आता कपडा, हे नको टाकू, ते कपड्याने पुस आता.
काय पुसायचं आहे कपडे?
ते साखरेचं पाणी आहे, तेलात नसतं बुडवायचं का?
का
तडतड करन ते.
कुठे तर गेलंय?
केलं ना बघ की,
किती पाच सात.
आधीच मला गरम झालं ना, आधीच काहीतरी उलट पालट करतो.
मोबाईलचा स्पेस फुल झाला होता, त्यामुळे आम्ही ट्रायपॉडचा मोबाईल काढलाय. आता इथं तिकडं तेल टाकते पायल.
तेल टाकलंय पण एकदम बघ बघा, पहिलं मी करून बघितलं, एक मस्त झाले आता गुलाबजाम. पण हे अजून काही गुलाबजाम झालं नाही, अजून त्याला पाकात वगैरे टाकायचंय. पण चला आता मी इथं सोडून घेते तेलात आपले गुलाबजामुन तळायला.
आता एकदम स्लो गॅसवरती मी त्याला मस्त ब्राऊन असे तळणार आहे.
ब्राऊन कलर आहे का?
हो, ब्राऊनच कलर आहे, तेच डार्क ब्राऊन तेच झालं ते.
डार्क ब्राऊन आहे. तर बघा थोडं माझं
घामाघूम झालाय पूर्ण.
बळबळ बसवलं मला इथं व्हिडिओ काढायला.
होय
दिसत असेल तुम्हाला बघा,
होय,
थोडा घाम आला तोंडाला. चॅनल इजा
माय गॉड, मला पण आलाय बरं का घाम.
कॅमेरामॅनचीच मागची खरी कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्याच्या मागची खरी मेहनत असते.
कॅमेरामॅनच्या मागची
हे तुम्हाला दिसत असेल सगळं.
कॅमेरामॅन
बघा दिसतं की तोंडाला घाम अजिबात नाही, खोटं बोलते.
पुसलाय मी आता, पुसलाय. मला आता प्रतीक खूप मदत केली, त्याने सगळे गोळे बनवून दिले, त्याने सगळं पीठ मला मळून दिलं आणि नंतर तळतोय पण तोच आहे आता. पण मी उगाच आले नाही का ब्लॉग करायचं म्हणून,
यस यस ब्लॉगसाठी यस यस व्हेरी गुड बच्चा, व्हेरी गुड.
सगळं तोच करतो. खरंच खूप मदत करतो मला प्रतीक, खरंच
Yes, thank you, thank you very much.
खरंच असा नवरा भेटला. फायनली सगळे गुलाबजाम तळून झाले ते आणि आता मी ते पाकात सोडते. हालत बुरी झाली किचनमध्ये, खूप गरम होत आहे. हे जरा खूपच जास्त मोठे झाले ते, म्हणून मी पहिले बारके बारके सोडते जरा. ते काला जामून झाले ते खूप जास्त मोठे, मला अंदाज नाही आला. जाम गरम झालं मला किचनमध्ये थांबून थांबून. पण मला अजून एक बोलायचं आहे की त्या पाकिटमध्ये आहे ना चाळीस होतात गुलाबजाम, हे खरं आहे. मला अंदाज नाही आला आणि मी थोडेसे मोठे मोठे केले ना, तर ते तळल्यामुळं अजून थोडेसे मोठे झाले. बरं झालं एकच पॅकेटचं करून बघितलं. दम लागलाय मला खूप जास्त. आता जे एक दुसरं पाकिट आहे ना अजून एक, ते मी नंतर करणार. आता मला अंदाज आलाय तर मी चांगले करू शकते इथून पुढं पण गुलाबजाम मस्त. आता हे पाकात मी ठेवलेत मुरायला आणि आता बघू एक एक दोन तासाने बघू आपण मस्तपैकी सगळ्यांना खायला देऊ गुलाबजाम आणि कसे लागतात ते पण बघू. एकदम बरं वाटतंय साडी काढल्यावर. आज आम्हाला जरा बाहेर जायचं होतं म्हणून मी साडी घातली होती, नाही तर मी ड्रेसच घालून केला असतं. आमच्या किचनमध्ये मेन म्हणजे फॅन नाही आहे. मला असं वाटतंय आता लवकर फॅन बसवायला लागेल, पण आता काय फायदा पण नाही, उन्हाळा पण संपला आहे, तरी पण मी बसवणार आहे. जेवण बनवताना जाम गरम होतं, टेन्शन आलं आहे ते गुलाबजाम कसे लागतील. मम्मी बोलते की ते काला जामून झाला आहे मोठा मोठा, एवढा झाला आहे गुलाबजाम, एवढा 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 झाला आहे. कसा लागल आता काय माहिती टेस्टला, बघू अजून एक तासाने मी तुम्हाला दाखवते की नाही का कसं झालं आहे, टेस्ट करून सांगते. चला फायनली आता गुलाबजाम बघूयात आपण की मुरलेत किती मुरलेत, कसे लागतात ते. प्रतीकला मी टेस्ट करायला देते. हे बघा आपले गुलाबजामुन खूप भारी वाटतात ते. सो गाईज, आत्ताच माझ्या पप्पाने माझ्यासाठी पार्सल गुलाबजाम आणले ते आणि पप्पा बोलायला लागले, पप्पाकडे कॅमेरा फिरव लवकर.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
तर गाईज, हे बघा माझा फायनली गुलाबजाम. आता हे मी प्रतीकला टेस्टिंगसाठी देणार आहे, बघू कसे झाले ते. प्रतीकला दिलं एक गुलाबजाम खायला. कसं लागतोय? छान लागतोय गुलाबजाम सारखा?
पण अजून गरम आहे.
ऐक ना, गुलाबजाम सारखा लागतोय ना?
हा हा, हे माझं ते
हा, गुलाबजाम सारखाच लागतोय का दुसरं काय लागतोय?
गरम आहे अजून पण अजून.
ते होईल मोरल्या, आता फ्रीजमध्ये ठेवू जरा.
हम्म.
छान लागतोय.
हो छान.
हम्म, छान नसता लागलं त्यांनी खाल्ला नसा सगळा, पण सगळे संपवलंय. <laughs> तर काय तुम्ही बघितलं, प्रतीकला पण गुलाबजाम खूप खूप आवडलाय. एवढंच पाहिजे होतं मला की तो गुलाबजाम गुलाबजाम सारखा वाटला, म्हणजे लागला पाहिजे टेस्ट टेस्टला, कारण की मी फर्स्ट टाइम बनवलेला म्हणून. तर छान झाले होते, फक्त थोडेसे मोठे झाले होते. आता मी दुसरं जे पॅकेट आहे ते नंतर करेल आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे गोळे बनवणार. एवढंच की फक्त थोडीशी साईज मोठी झाली होती, पण एक नंबर गुलाबजाम झालते. आता मी अजून तर खाल्ला नाही आहे, पण प्रतीकचा रिव्ह्यू ऐकून मी म्हणतीये की मस्त झाले ते म्हणून. तर गाईज चला इथंच मी हा व्लॉग एंड करते आणि व्लॉग एंड झाल्यावरती मी पण गुलाबजाम खाते. मी आता नाही खाणार आहे, मी म्हणजे रात्री खाणार आहे. फ्रीजमध्ये ठेवलं आत्ताच आणि मस्त थंड झाल्यावर खाणार आहे. मला थंड थंड गुलाबजाम आवडतं खायला. तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही कसे गुलाबजाम बनवता आणि माझं काही चुकलं आहे का ते पण सांगा. माझं काही चुकलं नसणारच, कारण की मी रेडीमेड आणून रेडीमेड गुलाबजाम मिक्स केलं होतं. तर गाईज बाय बाय सगळ्यांना. लाईक कमेंट शेअर करायला अजिबात विसरू नका आणि असेच माझे ब्लॉग बघत राहा. Bye bye guys.